सकाळचा मोबाईल घेतला ना की कामं पटकन होत. हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या व्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा टायमिंग आहे सकाळचे, मला वाटते 5:45च्या आसपासचा टायमिंग आहे हा. तर 5:45 वाजता मी उठलेली, मी 5:30लाच, पण मी वरती छतावरती कपडे धुण्यासाठी म्हणजे मशीन लावण्यासाठी म्हणजे आलेली होती मी. तर मी म्हटलं थोडंसं वातावरण आमच्या इथलं दाखवावं. आज खूप दिवसांनी मी छतावरचं तुम्हाला वातावरण दाखवत आहे माझ्या इथलं पंजाबमधलं. तर अशा पद्धतीनं वातावरण असतं सकाळच्या पारी. तर इकडे बघा सूर्योदय पण व्हायला लागलेला आहे. तर इकडे बघा सूर्योदय व्हायला लागलेला आणि आता मी मशीन लावणार आहे पहिल्यांदा कपडे धुण्यासाठी. तर ही बघा माझी मशीन आहे कपडे धुण्याची आणि सेमी ॲटोमॅटिक आहे ही मशीन. तर याच्यामध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे. तर अर्धे कपडे मी टाकून घेतलेले आहेत, अर्धे अजून माझे शिल्लक आहेत ते मी टाकून घेणार आहे. पाणी टाकून सर्फ वगैरे टाकून मी मशीन चालू केलेली आहे. आणि मशीन म्हणजे मी 2 गेडे लावते कपड्यांना. तर माझ्या मिस्टरांच्या कपड्यांना मला थोडासा ब्रश मारावा लागतो, माझ्या कपड्यांना काही गरज लागत नाही आहे कारण माझी एवढी मळलेली नसतात. माझ्या मिस्टरांचं काम थोडंसं कोळशाचं वगैरे आहे, त्याच्यामुळं मग त्यांच्या कपड्यांना ब्रश हा मारावा लागतो. आणि आता मी मशीनला कपडे लावून ना म्हणजे जोपर्यंत माझे मशीनचे कपडे धुवून होत आहेत म्हणजे 2 गेडे मी लावून घेते, त्याच्यात माझे कपडे धुवून होतात. नंतर मला पिळावे लागतात बाल्टीमध्ये सेपरेट पाणी घेऊन, मग मी ते पिळून घेते. तर मी इथं तोपर्यंत झाडू मारून घेत आहे आणि झाडू आणि फरशी मी पुसून घेणार आहे. झाडू अगोदर मारणार आहे कचरा वगैरे भरून, नंतर मी फरशी पुसून घेणार आहे. तर अगोदर मी वरच्या रूममध्ये झाडू मारून घेतलेला आहे आणि आता मी खालच्या रूममध्येही मारणार आहे. तर पायऱ्यावरतीही मी झाडू मारून घेते. आम्ही याला पावडी बोलतो, पायऱ्यांना पंजाबमध्ये पावडी असं बोललं जातं. तर पायऱ्यावरतीही मी झाडू आणि पायऱ्याही मी पुसून घेते रोज. आणि आता आलेले आहे मी खालच्या रूममध्ये, तर इथे मी झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते. फरशी पुसतानाचा काही मी व्हिडिओ शेअर करत नाही आहे. तर फरशी वगैरे पुसून मी नंतर मग कपडे धुवायला जाते. तर आजचं रुटीन माझं सकाळपासून मी स्टार्ट केलेलं आहे. तर मी तुम्हाला समोरून आत्ता भेटत आहे. तर पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं, ताईंचं आपल्या ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता मी नाश्ता बनवणार आहे. तर आता वाजलेले आहेत 8:30. तर 8:30पर्यंत मी कपडे धुतलेले आहेत, माझी फरशी पण पुसून झालेली आहे, क्लिनिंग सगळं झालेलं आहे. आणि क्लिनिंग वगैरे मी आज सगळं आंघोळीच्या अगोदरच केलेलं आहे. तर म्हणजे रेग्युलरला मी कशी करते, कधी कधी कपडे लेट धुते, पण आता ना ऊन जास्त होतं आहे, मग नंतर जर लेट झालं ना थोडं तर 8 वाजताच ऊन एवढं पडतंय की नंतर जर आपण म्हणजे कपडे लेट धुतले ना तर खूप ऊन लागतं. आणि वर मला छतावरती धुवायला लागतं ना, म्हणजे वर छतावरतीच माझी मशीन ठेवलेली आहे आणि तिथं जागा आहे मला. असं माझी घर छोटं आहे त्यामुळे मला इकडे तिकडे जास्त जागा नाही. माझं घर मला वाटतंय 10 बाय 12 काहीतरी असं आहे घराचं, म्हणजे माझ्या जे एरिया आहे ना तो 10 बाय 12चा एरिया आहे. त्याच्यामुळे मला कपडे धुण्यासाठी वरती म्हणजे छतावरती जावं लागतं, तिथंच माझी मशीन बाथरूमच्या समोरच्या साईडला ठेवलेली आहे आणि एक तुटी बाहेर छतावर लागलेली आहे, तिथंच मी कपडे धुते. म्हणजे मग त्यामुळे ऊन लागतं, त्यामुळे मग मी आजचं रुटीन तुमच्याशी असं शेअर केलं की मी सकाळचं म्हणजे अगोदरच कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत. तर 8:30 वाजेपर्यंत माझं क्लिनिंग आणि कपडे सगळं झालेलं आहे. फक्त आता नाश्ता बनवायचा आहे. देवपूजा पण माझी झालेली आहे, फक्त नाश्ता बनवायचा आहे. आणि नाश्त्यामध्ये आज बनवणार आहे मी ढोकळा. रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी ढोकळा बनवायला थोडासा उशीर होईल ना, कारण पोहे वगैरे बनवायचं असलं म्हणजे मग मी डायरेक्ट बनवून देते पटकन. पण ढोकळ्याला थोडंसं म्हणजे डाळ वगैरे वाटायची आहे मिक्सरला आणि नंतर बनवायचं आहे. त्याच्यामुळं मग माझ्या मिस्टरांना म्हटलं, मग त्यांची आंघोळ वगैरे झालेली, मग ते गेलेले आहेत दुकानात. म्हटलं माझा ज्यावेळेला नाश्ता बनेल त्यावेळेला मी तुमच्या म्हणजे तुम्हाला मी हाक मारेन, मग त्यावेळेलाच तुम्ही वर या असं बोललं. तर क्लिनिंग करताना मी दाखवत नाही आहे, कारण माझा कॅमेरा सेट होत नाही. म्हणजे फरशी मी हातानंच पुसते, कारण माझ्याकडे काही मोप वगैरे नाही आहे, हातानंच पुसते. त्यामुळे मग मला कॅमेरा लावायला जमत नाही, त्याच्यामुळं मी क्लिनिंगचं म्हणजे तो रुटीन तुमच्याशी शेअर करत नाही. तर बाकीचं रुटीन तर मी करतेच तुमच्याशी शेअर. तर कपडे पण आता मी लवकरच धुवायला चालू केलेलं आहे, म्हणजे आजपासूनच सुरुवात केलेली आहे. याच्या अगोदर मी आंघोळ वगैरे झाल्यानंतर कपडे धुवायचे. क्लिनिंग फक्त मी बिना आंघोळीची करते, कारण मला आंघोळ केली की नंतर फरशी नाही पुसू वाटत, कारण मी काय फरशी मोपने वगैरे पुसत नाही, हातानेच पुसते, त्यामुळे मला नंतर नाही पुसू वाटत. त्यामुळं मी अगोदर क्लिनिंग म्हणजे करते, फरशी वगैरे बाथरूम वगैरे ती मी आंघोळीच्या अगोदर साफ करते, नंतर नाही करत. मी कपडे धुते मी, पण आता गरमीमुळं थोडंसं ऊन जास्त व्हायला लागले, मग छतावरती खूप ऊन लागतं, मग नंतर नाही धुवू वाटत. 8 वाजताच एवढं ऊन येतंय, असं कडक उन्हात चटका लागल्यागत होतंय, त्याच्यामुळं मग नंतर काय जावं वाटत नाही. आणि आज मी छान अशी रेसिपी आहे ढोकळ्याची, तीच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सकाळचा मोबाईल घेतला ना की कामं पटकन होत नाहीत, हे मात्र खरं आहे. पहिल्यांदा सकाळचा मोबाईल कधीही घ्यायचा नाही, मी तुम्हाला खरं सांगते. ज्यावेळेला आपली कामं सगळे आवरतील नंतर आपण फोन घेऊन मोबाईल घेऊन बसलं तर चालतं, नाहीतर सकाळचं जर आपण व्हॉट्सअप फेसबुक वगैरे उघडलं, इंस्टाग्राम वगैरे, तर ते टाईम कुठे निघून जातो, एक तासभर आपण कधी त्या फोनमध्ये बसलो ते पण आपल्याला पण कळत नाही. त्याच्यामुळं मग मी खरं टाळते आता सकाळचं. पहिली मी पण घ्यायची, माझं काम उशिरा व्हायचं, मग ते एखाद्या वेळेस मग बसली ना सकाळची फोन घेऊन तर तास कुठं जायचा निघून कळत नाही. आता मी जवळजवळ माझ्यात खूप बदल केलेला आहे, मी सकाळचा नाही मोबाईल जास्त घेत, फक्त व्हिडिओ काढायपुरता आता मला घ्यावा लागतो हातात, पण ते मी फक्त व्हिडिओसाठीच घेते. असं मी काय उघडून बघत नाही, व्हॉट्सअप वगैरे मी काय बघत नाही आता जास्त करून उघडून. मी नंतर बघते, माझी कामं झाल्यानंतरच बघते, नाहीतर मी पण पहिली मोबाईल घ्यायची आणि सकाळ सकाळची मोबाईलवर बसायची, त्याच्यामुळं मग कामं लय लेट होतात दिवसाची. कुठं जायचं नसतं काय नसतं, पण आपलं काम आवरून बसलं तरी म्हणजे मोकळं असतं. त्याच्यासाठी मग मी आता मोबाईल सकाळचा नाही घेत. आणि आता 8:30 वाजेपर्यंत माझी सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त नाश्ता आणि जेवण बाकी आहे. म्हणजे जेवण थोडंसं आम्ही लेटच बनवतो, पण जेवणाचं पण बघते मी तुमच्याशी शेअर करेन. तर नाश्ता आणि जेवणाचं तर जमलं तर जेवणाची पण मी म्हणजे काय बनवणार आहे ती शेअर करेन, नाहीतर मग नाश्त्यापर्यंतच रुटीन मी आज दाखवणार आहे. तर हरभरा डाळीचा ढोकळा बनवणार आहे मी. त्याच्यासाठी डाळ मी रात्रीच भिजत घातलेली आहे. तर रात्रीच डाळ आणि तांदूळ मी एकत्र भिजत घातलेलं, ते फक्त आता वाटून फक्त त्याचा ढोकळा बनवायचा आहे. तर चला आता मी जाते किचनमध्ये आणि नाश्ता पहिल्यांदा बनवते.
तर बघू शकता इथं मी अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटीच तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ रेशनिंगचं घेतलं तरी पण चालतं, कोणतंही तांदूळ वापरलं तरी चालतंय. तर मी ते आता रात्रभर भिजत ठेवलेलं आणि आता मी त्याचं पाणी वगैरे निथळून घेतलेलं आहे. तर पाणी टाकूनच थोडंसं वाटायचं आहे, पण थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले त्याच वाटीनं पाव वाटी मी दही घेतलेलं आहे इथं. तर अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी जर मुग हे सॉरी हरभरा डाळ असेल ना, तर त्याच्यामध्ये आपण पाव वाटी दही टाकायचं आहे. तर एवढं मी साहित्य इथे घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर आता हे मी बारीक करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये अगोदर बघा मी हे टाकून घेते, डाळ टाकून घेते.
आणि डाळ आणि तांदूळ मी एकत्रच भिजवलेला आहे आणि एकत्रच वाटून पण घ्यायचं आहे ते.
तर भांडं छोटं असल्यामुळे मला 2 वेळा 3 वेळा करावं लागेल एखाद्या वेळेस, मोठं असलं तर मग. आणि त्याच्यामध्ये आता मी पहिल्यांदाच टाकते हिरवी मिरची वगैरे. तर बघू शकता इथे हिरवी मिरची पण मी टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे. तर मी याच्यात टाकलेलं आहे, नंतर मी टाकणार नाहीये, फक्त प्लेन वाटून घेणार आहे बाकीचं सगळं मी. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे याच्यामध्येच, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर चमचाभर तेल असेल तेवढं टाकलेलं आहे. तर मी अर्ध दही याच्यामध्ये घालते आणि थोडंसं दही दुसऱ्या भांड्यात घातलं तरी चालतंय, किंवा आता जरी सगळं घातलं तरी चालतंय.
तर पाव वाटी जेवढं दही होतं तेवढं दही मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे सगळंच.
तर अशा पद्धतीने बघा हे आता वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर बघू शकता इथे मी डाळ आणि तांदूळ या पद्धतीने मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर थोडंसं जाडसर राहतं पण हलकंसं राहतं, म्हणजे असं दाणेदार थोडंसं राहतं, कारण आपण भिजवलेलं घेतलेलं आहे ना डाळ आणि तांदूळ, त्याच्यामुळं. पण बारीक घ्यायचं वाटून, जमेल तेवढं शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं. तर हे तर बघू शकता अशा पद्धतीनं बॅटर आता आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर तुम्हाला थोडंसं 1-2 पाकळी लसूण जरी बारीक करायचं असलं त्याच्याबरोबर तरी तुम्ही करू शकता. मी केलेला नाहीये, पण लसूण थोडासा घातला तरीही चालू शकतो त्याच्याबरोबर. इथं बघू शकता किंचितशी हळद टाकून घ्यायची आहे आपण, थोडीशीच घ्यायची हळद टाकून, जास्त नाही घ्यायची. आणि ते आता मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक करताना जरी हळद टाकली असती तरी चालली असती, पण मी आत्ता टाकलेली आहे.
आणि हळद टाकून ना छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं फेटून घ्यायचं व्यवस्थित असं पूर्णपणे ते बॅटरमध्ये हळद मिक्स झाली पाहिजे. आणि आता मी इथं इनो घेतलेला आहे बघा. तर इनोचं ना मी अर्ध्याला वर पॅकेट ते टाकते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना हे बॅटर चांगलं फर्मेट होतं आणि इझी रेसिपी आहे एकदम ही, लगेच आपला ढोकळा तयार होतो. त्याच्यामुळं मी इनो टाकलेला आहे. इनो बॅटर फर्मेट होण्यासाठी चांगला आहे आणि ते छान फुलतो आपला ढोकळा. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथंच आता पीठच ते किती छान फुललेलं आहे, म्हणजे एकदम फर्मेट झाल्यासारखं ते पीठ झालेलं आहे. जसं आंबून वगैरे बनवतात बघा काय वेळेला ढोकळा डाळ चावलचा, तर हे पटकन होतं. त्याच्यामुळं मी या पद्धतीचा ढोकळा तुमच्याशी शेअर करत आहे. तर इनोमुळे ते व्यवस्थित असं पीठ फुलतं आणि एकाच डायरेक्शनमध्ये थोडंसं फेटून घ्यायचं. इनो टाकल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ हे फर्मेट झालेलं आहे, म्हणजे हे ढोकळ्याचं बॅटर आपलं फर्मेट झालेलं आहे व्यवस्थित असं. आणि आता मी एक डब्बा घेतलेला आहे आणि डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही ताटही घेऊ शकता एखादं. तर इकडं मी बॅटर तयार करेपर्यंत गॅसवरती कढाईमध्ये 1.5 एक ग्लास पाणी मी ठेवून घेतलेलं, म्हणजे ढोकळा आपला शिजवून वाफवून घेण्यासाठी. तर तेही उकळलेलं आहे आणि आता मी ते गॅस कमी केलेला आहे. तर तिकडे मी चाळण वगैरे ठेवून घेतले, कारण मी डब्यामध्ये टाकणार आहे हे बॅटर, त्याच्यामुळं मी चाळणीवरच तो डब्बा ठेवून देणार आहे, त्याच्यासाठी मी ते ठेवलेलं आहे. तर हे बघा व्यवस्थित असं फेटून घेतलेलं बॅटर आपण त्या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर हा ढोकळ्याची रेसिपी नक्की करून बघा, छान लागते चवीला, खूप छान झालेला हा ढोकळा माझा. तर बघा पूर्णपणे बॅटर मी त्याच्यामध्ये आता टाकून घेतलेला आहे. तर बॅटर टाकून झालं ना की मग थोडंसं ना आपण तो डब्बा ना आता टॅप करून घ्यायचा आहे, कारण टॅप याच्यासाठी घ्यायचा करून म्हणजे त्याच्यामध्ये जे एअर बबल तयार झालेले असतात ना ते निघून जावेत आणि त्याच्यामुळे आपला ढोकळा छान असं स्पंजी व्हावा. ते जे बबल असतात ते निघून जातात टॅप केल्यामुळे. आणि आता आपण त्या कढाईवरती हा ढोकळ्याचा जे डब्बा आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी आता त्याच्यावरती एक झाकण ठेवून घेणार आहे आणि 15 मिनिटासाठी अगोदर ढोकळा वाफवून घ्यायचा, म्हणजे 15 मिनिटांनी चेक करायचा. तर बघायचा अगोदर चेक करायचा, 15 मिनिटासाठी ठेवून दिलेला आहे मी हा ढोकळा. तर बघू शकता आता इथे 15 मिनिटं झालेली आहे आणि आता मी ते झाकण उघडून घेत आहे. तर झाकण उघडायचं, तुम्ही टूथपिकने बी चेक करू शकता किंवा चाकूने जरी चेक केलं तरी चालते. तर इथे बघा मी चाकू घुसवून बघितलेला आहे, तर थोडासा चिकटलेला आहे, ते थोडंसं मिश्रण जे आहे ते चिकटलेलं आहे, त्याच्यामुळे अजून झालेलं नाही आहे. तर अजून आपण थोडासा 5-7 मिनिटासाठी अजून आपला ढोकळा हा वाफवून घ्यायचा आहे. तर आता नंतर 5-7 मिनटं झालेली आहेत आणि आता मी ढोकळा आपला शिजलेला आहे का तो चेक करून घेत आहे.
तर बघू शकता ढोकळा फुललेला पण आहे छान असा व्यवस्थित असा. आणि आता इथं मी चेक करून बघितलं तर आपल्या चाकूला काहीही लागलेलं नाही आहे, पूर्णपणे मिश्रण म्हणजे व्यवस्थित शिजून झालेलं आहे ते. तर बघू शकता छान झालेलं आहे. आणि आता मी तो काढून घेणार आहे आणि थंड करून घ्यायचा आणि नंतर त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या ढोकळ्याच्या. तर अगोदर थंड झाल्याशिवाय कडा सोडवायच्या नाही आहेत किंवा काढायचाही नाही आहे, नाहीतर आपला हा ढोकळा तुटूही शकतो. तर बघा आता मी तो थंड करून घेते. मी त्याच्या कडा पहिल्यांदा चाकूने सोडवून घेतल्या आणि नंतर मी तो थापटत आहे त्या डब्याला वरून, म्हणजे तो व्यवस्थित असा निघेल आपला ढोकळा. त्याच्यासाठी थोडंसं थापटून घ्यायचं अगोदर. आणि ते थापटून झाल्यानंतर बघा ढोकळा निघालेला आहे, तर अजिबात चिकटलेला नाही आहे खाली भांड्याला. तर अशा पद्धतीने आपला ढोकळा साईडला निघालेला आहे. तर मी ते हातावरतीही दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीने छान असा हा ढोकळ्याचं तयार झालेला आहे बेस. आणि आता तो नंतर आपण त्याच्यावरती फोडणी टाकून घ्यायची आहे. तर मी आता त्याच्यावरती फोडणी करण्यासाठी फोडणी बनवून घेते. इथे बघा मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवत होते. तर फोडणी देण्यासाठी मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे कढाईमधलं. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकत आहे अगोदर. तर थोडासा मी गॅस आता वाढवलेला आहे. तर मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. तर माझा कढीपत्ता थोडासा सुकलेला, तुमच्याकडे जर चांगला ताजा असला तर तेही टाका, तोच टाका म्हणजे. आणि नंतर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे आणि हिरवी मिरची छान अशी भाजून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर मी फोडणीमध्येही टाकलेली आहे. आणि ही जी फोडणी आहे ना, तडका म्हणजे छान भाजून घ्यायचा व्यवस्थित असा आणि थोडंसं पाणी टाकायचं. तर पाणी मी एक वाटीच्या आसपास टाकलं असेल, वाटीभर पाणी मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ते आता पाणी टाकून छान उकळून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये थोडीशी मी साखर टाकलेली आहे. तर साखर कोणाला साखर आवडते कोणाला नाही आवडत, पण आम्हाला आवडते त्याच्यामुळे मी टाकलेली आहे. आणि साखर टाकून थोड्या वेळ ते उकळून द्यायचं ते पाणी, म्हणजे हेच पाणी आपण त्या ढोकळ्यावर तडका देणार आहे याचाच. तर तडका वेगळा म्हणजे कोण कोण पाणी पण नाही टाकत, नुसता असा पण तडका देतं, पण मी पाणी टाकून अशा पद्धतीने तडका तयार करते. आणि नंतर मी आता ते तडका तयार करून झालेला आहे, तर मी आता तो ढोकळा कट करून घेते. तर असाही वतला तरी पण चालतो आणि कट करून जरी तडका वतला तरीही चालतो. तर मी पहिल्यांदा त्याचे म्हणजे पीस करून घेत आहे ढोकळ्याचे आणि नंतर तडका टाकते. तर तुम्हाला पहिल्यांदाही टाकू शकता, कट करायच्या अगोदरही तुम्ही हे तडका त्याच्यावरती टाकू शकता, पण मी नंतर टाकते. त्याच्यामुळे बघा किती छान आणि स्पंजी ढोकळा झालेला, खरंच चवीला पण खूप छान झालेला. तर नक्की ट्राय करा आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे ही. तर बघा कट करून घेतलेला आहे आणि आता जो तडका आपण करून घेतलेला ना तो आपण आता त्याच्यावरती ना टाकून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने बघा मी तो सर्व तडका मी त्याच्या ढोकळ्यांच्या पीसेसवर सगळ्या टाकून घेतलेला आहे व्यवस्थित असा. बघा तयार झालेला आहे ढोकळा आपला. आणि आता मी माझ्या मिस्टरांना पण आवाज मारते नाश्ता करण्यासाठी. तर आता मी तो प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा इथे मी एक पीस तुम्हाला उचलून दाखवत आहे कशा प्रकारे स्पंजी झालेला आहे तो. तर माझी ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर नक्की ट्राय करा आणि या सर्वजण नाश्ता करायला. तर इथे बघा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर मी याच्याबरोबर काय चटणी वगैरे काय बनवलेली नाही आहे, आम्ही असंच खाणार आहे ढोकळा नाश्त्यामध्ये. आणि त्या आता मी नंतर चहा वगैरे बनवते.
तर बघा झालेला आहे नाश्ता वगैरे आणि फक्त आता नाश्त्याची जी भांडी आहेत तीच थोडी घासायची राहिलेली आहेत. झालेला ढोकळा ट्राय करायचा असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. चवीलाही खूप छान झालेला, मिस्टरांनाही माझ्या आवडलेला. आणि आज मी दुपारच्याला बनवणार आहे मुगाच्या डाळीची, म्हणजे मुगाची डाळ बनवणार आहे आणि रोटी. तर ती काय मी आता तुमच्याशी शेअर नाही करत, कारण मग व्हिडिओ पण मोठा होईल आणि मी मुगाच्या डाळीची रेसिपी म्हणजे माझ्या एका व्हिडिओमध्ये अगोदर मी दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मग मी आज काही ती शेअर नाही करत. तर माझा व्हिडिओ आत्ता म्हणजे नाश्त्यापर्यंतचाच मी म्हणजे आत्तापर्यंतचाच बनवते आणि आजच हा व्हिडिओ येणार आहे. मी आजच एडिटिंग करणार आहे आणि आजच हा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे. तर आता मी भांडी वगैरे घासून नंतर एडिटिंगच करणार आहे आणि एडिटिंग केल्यानंतर मग दुपारी स्वयंपाक बनवणार आहे, कारण अजून टाईम खूप आहे, तर मी नंतरही बनवू शकते जेवण. अगोदर जो मी व्हिडिओ टाकलेला, या अगोदर ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त मी जो पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला त्याचा जो व्हिडिओ टाकलेला त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. माझ्यासाठी एवढाही खूप म्हणजे माझ्यासाठी एवढंही चांगला आहे, जो दिलाय ना तुम्ही प्रतिसाद तो माझ्यासाठी खूप आहे. कारण म्हणजे अजून माझं कसं व्ह्यू थोडेसे कमीच असतात मला, म्हणजे आता किती किती दिवस झालं मी 200च्या वर माझे व्ह्यू गेलेच नव्हते, 200च्या आतमध्येच माझ्या सगळे व्ह्यू होते. तर त्या मानानं मला माझा तो व्हिडिओ 300च्या पुढं गेला, ते मला खुशी झालेली आहे. कारण अजून माझा चॅनल नवीन आहे, तर हळूहळूच ग्रो होणार आहे. एकदम काय कुठलीही गोष्ट शक्य होत नाही आहे, कोणतीही असू द्या, आपल्याला जर शिकायचं असेल ना तर ते हळूहळूच आपण शिकतो. कारण माझं एडिटिंग आता मी चांगली शिकलेली आहे, एडिटिंग मला चांगलं येतं. जर कुणाला तुम्हालाही एखाद्याला चॅनल खोलायचं असेल तर एडिटिंग वगैरे जमत नसेल तर मी तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवून सांगूही शकते की एडिटिंग कशी करायची. थंबनेलही मला व्यवस्थित लावता येतात, थंबनेल वगैरे ते मी शिकून झालेलं आहे. तरी पण कसं अजून व्हिडिओला कंटेंट वगैरे काही गोष्टी असतात ना त्या थोड्याशा माझ्या अजून म्हणजे एवढं मला व्यवस्थित असं दाखवता येत नाही, तरी पण मी प्रयत्न करते. प्रयत्न केल्यानं सगळं काही शक्य होतं आणि मी प्रयत्न माझे सोडणार नाही आहे. पण माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, तेवढाही माझ्यासाठी खूप आहे जेवढा तुम्ही दिला. असाच मला सपोर्ट करत जावा आणि असेच माझे रेग्युलर व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेन. तरी मी टाकते रेग्युलर, कधी रेसिपी टाकते, कधी ब्लॉग टाकते, मला जमेल तसं मी व्हिडिओ बनवते आणि टाकते. पण तुम्ही मला प्रतिसाद द्या, प्रेम द्या, म्हणजे म्हणजे मला सबस्क्राईब करा. जे नवीन जे माझे व्हिडिओ पाहतायत ना, ज्या नवीन ताई असतील, दादा असतील, ज्यांच्यापाशी माझे व्हिडिओ पोचतात, तर त्यांनी मला सबस्क्राईब करा. कारण एक वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा असतो, तरच आपण म्हणजे यूट्यूबवर रेग्युलर काम करू शकतो. म्हणजे मॉनिटाईज व्हायला टाईम लागतो, तरी पण मी माझे प्रयत्न करत राहणार आहे. माझे आता 200ला थोडेफार कमी आहेत, तर 200च्या आसपास माझे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालेलं आहे. तुम्ही सपोर्ट केला म्हणून मला 200 लोक तरी ओळखायला लागली, नाहीतर याच्या अगोदर मला कोणीही ओळखत नव्हतं किंवा म्हणजे ओळखत असतील पण माझ्या मिस्टरांच्या नावानं लग्नानंतर आणि लग्नाच्या अगोदर माझ्या वडिलांच्या नावानं मला असं कोणी ओळखत नव्हतं. तर माझ्या नावानं हा चॅनल आहे, त्याच्यामुळं मग पहिल्यांदा मला एवढी तर लोक ओळखायला लागली 200 तरी की Priyanka Shinde नावाची कोणतरी लेडीज आहे आणि ते यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ वगैरे टाकते. तेही माझ्यासाठी खूप आहे. मी माझी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करते. आणि असाच जर तुम्ही मला सपोर्ट केला, जसा माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही जसं प्रेम दिलं तसंच याही व्हिडिओला तुम्ही मला प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. जे राहिले असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे रोज पाहत जावा. कंटिन्यू मी व्हिडिओ टाकत असते, एखादा दिवस माझा मिस होतो, नाहीतर मी व्हिडिओ हे टाकत असते. तर चला मी आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. तर सर्वांनी खुश रहा. धन्यवाद.